हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कॉन्ट्रास्ट जेव्हा आपण blause सिलेक्ट करतो तेव्हा कोणतं कॉम्बिनेशन सगळ्यात बेस्ट दिसेल. बऱ्याचदा आपण पार्टी किंवा लग्नांसाठी वगैरे आपण क्रॉस कॉम्बिनेशन बघत असतो, म्हणजे साडी आणि blause हे एकदम डिफरंट आणि पण ते परफेक्टली मॅच झाले पाहिजे. आणि बऱ्याचदा बऱ्याच जणींचे ते प्लॅन फिसकटतात आणि ते एकदम विचित्र कॉम्बिनेशन बनतं. पण हे जे काही कॉम्बिनेशन्स आहेत त्यामध्ये वर्कवाले जे blause आहेत असे दोन ते तीन कलरचे blause तुम्ही घेऊन ठेवू शकता. म्हणजे तुमच्या प्लेन किंवा डिझायनर कोणत्याही कलरच्या साडीवर ते परफेक्ट मॅच होतात. आणि त्यातलेच हे काही एक्झाम्पल आहेत, म्हणजे त्यावर तुमचं जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम उत्कृष्ट दिसेल आणि अगदी विचित्र वगैरे दिसण्याचा काही प्रश्नच येणार नाही. हे कॉम्बिनेशन तुम्ही पार्टी किंवा मग लग्न किंवा एखादं छोटं मोठं फंक्शन असेल तरी देखील वेअर करू शकता.